शिक्षक दिनाचे औचित्य साधत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूरमधील गुणवंत शिक्षकांना पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी मावळचे खासदार उत्कृष्ट संसदपटू श्रीरंग बारणे, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते शिक्षकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. भारताचे माजी राष्ट्रपती आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांच्या जयंतीनिमित्ताने 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्यात येतो. मात्र यावेळी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने वेगळ्या पद्धतीने शिक्षक दिन राबवून गुणवंत कर्जत खालापूरमधील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला.
खासदार साहेब या ठिकाणी आहेत, म्हात्रे साहेब, आपण एकत्रपणे त्या ठिकाणी आहोत. आणि म्हणून हा कार्यक्रम शिक्षक सन्मान सोहळा घेण्याचं काय उद्दिष्ट हेच आहे तर जे काम आम्ही समाजामध्ये करत आहोत, हेच काम समाज पुढे घेऊन जाण्याचं काम सुद्धा, युवा पिढी भविष्यामध्ये घडवण्याचं काम हे सुद्धा आपण त्या माध्यमातून करत आहात. आणि म्हणून हा शिक्षक हा एक खऱ्या अर्थाने शिल्पकार आहे. या शिक्षकांच्या माध्यमातून युवा पिढी घडत असते आणि अशा शिक्षकांचा सन्मान करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणूनच या साऱ्या शिक्षकांचा शिक्षक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या साऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आपला या ठिकाणी आवर्जूनपणे सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला आपल्याला उल्लेखनीय कामगिरी शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या साऱ्यांना एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी करायचे, यासाठी आपलं सुद्धा योगदान आम्ही सगळेच एकत्रपणे, शासन आणि प्रशासन ज्यावेळेस आपण एकत्रपणे
यावेळी खासदार श्रीरंग बारणे, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना शिंदे गट रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, शिवसेना नेते भाई गायकर, खालापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप कराड, कर्जत पंचायत समिती गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे, खालापूर गटशिक्षण अधिकारी कैलास चोरमले, कर्जत गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड आदींसह अनेक कर्जत खालापूर तालुक्यातील शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.